मी, माझं कुटुंब आणि बाळू मामांची कृपा. खरं अनुभव ऐका. कधीकधी माणसाच्या आयुष्यात असा एक काळ येतो की जिथं सगळं संपल्यासारखं वाटतं. घर उद्ध्वस्त होतं, शेती वाहून जाते, आई वडील आजारी, मुलांचं शिक्षण थांबतं आणि घरात फक्त एक प्रश्न घुमतो, आता पुढे काय? अशा वेळेस माणूस धडपडतो, रडतो, कधी मोडतो, पण काही माणसं विश्वास नावाच्या एका अदृश्य दोऱ्यावर आपलं आयुष्य टिकवत असतात. आणि जेव्हा ही दोर सुटायला लागते ना, तेव्हा कुणीतरी मागून अलगद हात पुढे करतो. तो म्हणजे बाळूमामा. जेव्हा सगळे दरवाजे बंद होतात, तेव्हा बाळूमामा मागून येतात, एका संपूर्ण कुटुंबाचं जीवनच वाचवतात. ही त्याच माणसाची खरी गोष्ट आहे. मी आणि माझं कुटुंब कसं वाचलं बाळूमामांच्या कृपेने. माझं नाव विजय मोहिते. मी साताऱ्याजवळच्या एका लहानशा गावात राहतो. सोनवडी नाव आहे गावाचं. साधं आयुष्य होतं. खूप काही नव्हतं, पण समाधान होतं. माझं कुटुंब, बायको सुनंदा, दोन मुलं प्रिया आणि ओंकार आणि आई. शेतीवर आमचं आयुष्य चालायचं. दररोज पहाटे उठून मी शेतावर जायचो, बायको टिफिन द्यायची, संध्याकाळी सगळं घर एकत्र जेवायचं, गप्पा मारायचं. अशातच आयुष्य चाललं होतं. पण एक दिवस सगळं बदललं. जून महिन्याच्या सुरुवातीला मुसळधार पाऊस आला. विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट. सकाळी उठून शेतावर गेलो तर डोळ्यांवर विश्वासच बसला नाही. डोंगराकडून झड आली होती आणि आमचं अर्ध शेत वाहून गेलं होतं. सगळं पीक बुडालं, कुठलंही उत्पादन राहिलं नव्हतं. तिथून सुरू झालं एक अपरंपार संकटांचं सत्र. कर्ज फेडायला पैसे नव्हते. बँकेचे फोन सुरू झाले. ढाकाळे, EMI थकीत आहे. मित्रांकडे मागितलं, पण कोणाकडेच देण्यासारखं नव्हतं. आईला अचानक ब्रेन स्ट्रोक आला. रात्रोरात तिला साताऱ्यातल्या हॉस्पिटलमध्ये नेलं. ICUमध्ये भरती. डॉक्टर म्हणाले, 50,000 रुपये द्या, नाहीतर इलाज होणार नाही. कुठून द्यायचं? प्रिया दहावीत होती, हुशार होती, पण शाळेची फी भरता आली नाही. तिने रडत रडत म्हटलं, बाबा, मी आता शाळेत जाणार नाही. मी तिच्याकडे पाहिलं आणि आतून काहीतरी तुटलं. ओंकार शांत झाला होता. तो रात्रभर काही न बोलता पुस्तकांमध्ये डोकं खुपसून बसायचा. बायकोचंही हसणं हरवलं होतं. ती आता फारसं बोलायची नाही. संध्याकाळी जेवताना घरात एक विचित्र शांतता असायची, जणू मृत्यूच्या सावल्या भिंतीवरून फिरत आहेत. आणि अशाच एका शुक्रवारी अचानक दिवा आपोआप पेटला. रेडिओ चालू झाला. कुत्रा भुंकत होता, पण समोर कोणीच नव्हतं. त्या रात्री बायकोला एक विचित्र स्वप्न पडलं. एक साधू, पांढरं धोतर, शांत चेहरा, नजरेत सामर्थ्य. ते फक्त म्हणाले, नाशिकजवळ अड्डा गावी या, मी तुमचं रक्षण करीन. सकाळी उठल्यावर तिने मला सगळं सांगितलं. मी म्हणालो, हे स्वप्न आहे सुनंदा, खरं नाही. पण तिचा चेहरा पाहून वाटलं काहीतरी विशेष आहे. पुढच्या 3 दिवसांत तिला तेच स्वप्न पुन्हा 3 वेळा पडलं. मग आम्ही ठरवलं, एक शेवटचा प्रयत्न करूया. शेती गेली, पैसा गेला, आता श्रद्धाच राहिली. आम्ही अड्डा गावी पोहोचलो. बाळूमामांचं मंदिर पाहून आत काहीतरी हललं. समाधीच्या समोर बसलो. तेथील पुजारी म्हणाले, ज्यांचं सगळं संपतं तेच इथे येतात आणि इथून निघताना त्यांचं सगळं परत मिळतं. रात्री समाधीसमोर डोळे मिटले आणि जाणवलं एक आवाज, चिंता करू नकोस, मी आहे, परत जा, सगळं पाहतो मी. त्या रात्रीपासून आमचं आयुष्य बदलायला लागलं. परत आल्यावर ओंकारने एका राष्ट्रीय स्कॉलरशिप परीक्षेत भाग घेतला आणि त्यात पहिला आला. 2 लाख रुपये मिळाले. प्रिया, जिला आम्ही शाळेत घालू शकत नव्हतो, तिचं नाव एका खास CSR scholarship योजनेत निवडलं गेलं. तिचं शिक्षण मोफत झालं. ती पुन्हा अभ्यास करू लागली. आणि मी, जिथे मी छोटं काम करत होतो, तिथल्या मॅनेजरने माझ्या मेहनतीचं कौतुक केलं आणि पगार वाढवला, 60,500वरून थेट 18,000. त्याच महिन्यात दुसऱ्या शेतकऱ्याला त्याच्या जमिनीच्या भागात पीक लागलं नव्हतं. त्याने मला ते 2 एकर कमी भाड्याने दिलं. आई हळूहळू बरी झाली, बोलू लागली. बायकोचा चेहरा उजळायला लागला. घरात हळूहळू आनंद परत येऊ लागला. त्या दिवसापासून आम्ही ठरवलं, दर शुक्रवारी एक दिवा बाळूमामांसाठी लावायचा. जेवणाआधी त्यांचं नाव घ्यायचं. मुलं दररोज त्यांचं भजन ऐकतात. ओंकार आता इंजिनिअरिंग करत आहे आणि प्रिया डॉक्टर व्हायचं स्वप्न पाहते. आज मी अभिमानानं म्हणतो, आम्ही जगतोय कारण बाळूमामा आमच्या मागे आहेत. सगळं संपल्यावर जिथून काहीच वाट उरत नाही, तिथून ते वाट दाखवतात. ते फक्त नाव नाहीत, ते श्रद्धेचा हात आहेत. जेव्हा सगळे हात सुटतात, तेव्हा त्यांचाच हात धरून माणूस पुन्हा उभा राहतो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करून लिहा, जय बाळूमामा.